उत्तर प्रदेशातील एका पोलिसाचा फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. हा फोटो UP पोलिसांच्या अधिकृत ट्विटर हँडलवरून शेअर करण्यात आलेला आहे. तर हा फोटो ज्या शेतातील आहे त्या शेतातील पिकाला आग लागल्याचं दिसत आहे. पुढे व्हिडिओमध्ये काय होतं बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशा परिस्थितीत शेतकऱ्याच्या मदतीसाठी पोलीस कर्मचाऱ्यांनी आपल्या खांद्यावर शेतातील पिकाच्या पेंढ्या उचलून सुरक्षित ठिकाणी ठेवल्याचं सांगितलं जात आहे. शिवाय या पोलिसामुळे शेतकऱ्याचं पीक आगीपासून बचावलेलं आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी एका शेतातल्या केलेल्या मदतीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांनी त्याच्या या कृतीचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. तर अनेकांनी हा पोलीसच नक्कीच एक खऱ्या शेतकऱ्याचा मुलगा असेल, ज्याला पिकाचे महत्त्व आणि शेतकऱ्याची मेहनत कळते असं म्हटलं आहे. पोलीस कर्मचाऱ्यांनी सर्वसामान्य नागरिकांना अशा प्रकारे मदत करण्याची ही पहिलीच वेळ नाही. पोलिसांनी अनेकदा केलेल्या उत्तम कामांची चर्चा सोशल मीडियावरती व्हायरल होत असते. मागील काही दिवसांपूर्वीच मेरठ पोलिसांचा एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता, ज्यामध्ये पोलीस एका वृद्धाचे डाळीचे पोते रस्त्यावर सांडले होते. ती डाळ गोळा करण्यासाठी पोलिसांनी त्याला मदत केल्याचे दिसत होते. फोटो पोस्ट करताना त्याच्या कॅप्शनमध्ये सांगितले जाते की बलिया जिल्ह्यात एका शेतकऱ्याच्या पिकाला आग लागली. हे त्यावेळचे प्रशासनीय चित्र आहे. आपले कर्तव्य चोखपणे पार पाडण्याचा आपला संकल्प आहे, असं कॅप्शनमध्ये लिहिलेलं आहे. हा पोलीस कदाचित शेतकऱ्याचाच मुलगा असावा, अशा बऱ्याचशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत.